स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण.
हे जीवन दुसरे चरण श्री गुरूंचे.
जयाचे आठवे शब्द सृष्टी आगवे सारस्वत आगवे जिवेसे. वक्तृत्वा गोडपणे अमृता ते पारखे मने रसोती ओळखणे अक्षरासी. भावाचे अवतरणे निज गुण आता जडे संपूर्ण तत्वबोध. श्री गुरूंचे पाय जैरते लक्ष्मी ते एवढे भाग्य होय उन्मेषासी. ते नमस्कार आता.
श्री भगवान पांडुरंग परमात्मा, श्री ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकाराम महाराज, संत बाबा एकनाथ महाराज, आदिगुरु श्री शंकराचार्य इत्यादी सर्व संतांच्या अलौकिक हेतुपूर्वक कारण अशा कृपेने ग्रंथराज ज्ञानेश्वरीचा विचार करत असताना ग्रंथराज ज्ञानेश्वरीमधील आपण 11व्या अध्यायाच्या विचाराचा प्रसंग पाहिला. भगवंताच्या विश्वरूपामध्ये अर्जुनानं जे जे पाहिलं त्याचं श्री अर्जुनजी वर्णन करतात आणि पुढच्या श्लोकाची अवतरणिका येत आहे. पहा ज्ञानोबाराय काय लिहितात. ऐसा पवाडो मांडोने विश्वाचा तो कवन पायथ कोणाचा, हे पाहिले तवाचा सारथी तोची तू. ऐसा विश्वाचा पवाडो मांडोने तू कवन येथ कोणाचा, हे पाहिले तव आमुचा जो सारथी तोची तू. हे ऐसा विश्वाचा पवाडो मांडून, याप्रमाणे विश्वाचा सगळ्या जगाचा विस्तार मांडून तू कोण आहेस, कोणाचा आहेस याचा विचार केला असता तर आमचा जो सारथी तो तूच आहे. आमचा जो सारथी आहे तो तूच आहे हे असं आम्हाला समजलं. या प्रकारे आणि तरी मज पाहता मुकुंदा तो ऐसाची व्यापक सर्वदा, मग भक्तानुग्रहे तया मुग्धा रूपा ते धरिसी. आता भगवान परमात्मा कधी रूप ग्रहण करतो, देहधारण करतो, त्याचं कथन आहे. तुम्ही जसे आणिला ही रूपा बळे करणी खडे हरिदासी इत्यादींकरिता योग्य आहे. पहा तरी मज पाहता मुकुंदा, तरी हे मुकुंदा मी पाहिलं असतं, मला असं वाटतं की तो ऐसाची सर्वदा व्यापक, तो असाच सर्वदा निरंतर व्यापक आहेस. बस मग भक्तानुग्रहे म्हणजे भक्ताच्या अनुग्रहाने तया मुग्धा रूपा ते धरिसी, मग त्याने मुद्रा म्हणजे सगुण गोजीरवाण रूप धारण करतोस. बस भक्ताच्यावर अनुग्रह करण्याकरिता अशा प्रकारचं तुझं रूप धारण करणं आहे. पहा कसं धारण करतो. पहा, कैसे चौभुजांचे सावळे, पाहता लावती मन डोळे, खेव देव जायजे तरी आकळे दुहीची बाही. कैसे चौभुजांचे सावळे, भगवान परमात्मा हा कसा चार भुजांचा आहे. हा सावळा सुकुमार कसा चार भुजांचा आहे. त्याला जर पाहता डोळे ओलावती, भगवंताला पाहिले असता डोळे होतात, शांत होतात. खेव म्हणजे अलिंगन देऊ जाईजे तरी दुहीची बाही आकळे. आणि तो भगवान परमात्मा आलिंगन देण्याकरता गेलं तर दोन बाहूंनाच आकळला जातो, दोन बाहूमध्येच तो येतो. आहे तर व्यापक, परंतु भक्तावर अनुग्रह करण्याच्या हेतूने तो दोन बाहूंना आकळला जातो, दोन बाहूमध्ये येतो. आणि ऐसी मूर्ती कोडीसवाणी कृपा, ऐसी मूर्ती कोडीसवाणी कृपा करुणे होसे ना विश्वरूपा, की आमची चिंदिती सलेपा जे सामान्यत्वे देखिती. ऐसी मूर्ती कोडीसवाणी कृपा, अशा प्रकारची मूर्ती गोजीरवाणी आणि सुंदर आहे. ती काय करते? अशी सुंदर गोजीरवाणी मूर्ती आपल्या भक्तावर कृपा करून काय होतो ना विश्वरूपा की अमुच्याची तिथी सलेपाजे सामान्यत्वे देखते, करुणी होशे ना विश्वरूपा. भगवान परमात्मा अशा प्रकारची जी मूर्ती आहे त्या मूर्तीमध्ये भक्तावर कृपा करून असे सुंदर बनतात. परंतु होतं काय, आमच्याची दिठी सलेबा, आमचीच दृष्टी मलिन आहे, लेपाने युक्त आहे, दोषग्रस्त आहे. म्हणून जे सामान्यत्वे दिखते, आम्ही असे जे सामान्यत्वे अर्थात त्या विश्वरूपाला साधारण मनुष्याप्रमाणे पाहतो, विश्वरूपाला पाहत नाहीत, है की नाही? भगवान विश्वरूप झाले, पण आमच्या दृष्टी मलिन असल्यामुळे आम्ही त्या विश्वरूपाला न पाहता भगवंताला सामान्य समजतो, आमच्या आपल्या मनुष्यासारखा आपण पाहतो. लक्षात आलं ना? म्हणजे आपल्या नेत्र आपल्या मालिन्य आहेत ते आपण देवावर अर्पण करतो. याकरिता तरी आता दिठीचा विटाळ गेला, तुवा सहजे दिव्य चक्षु केला, म्हणून यथारूपे देखवला महिमा तुझा. तरी आता दिठीचा विटाळ गेला, तरी आता या काळी दृष्टीचा विटाळ नष्ट झाला. तुवा सहजे दिव्य चक्षु केला, आणि तू सहज सरळ रीतीनं दिव्य चक्षु, चक्षु कसा, तू मला दिव्य दृष्टी दिली. दृष्टीचा विटोळ गेला. का गेला? कारण की तू मला सहज लीलेने दिव्य दृष्टी दिली, म्हणून दृष्टीचा मळ दोष निघून गेला. म्हणून यथारूपे देखविला महिमा तुझा. म्हणून यथारूपे अर्थात यथार्थ रूपाने तुझं महात्म्य माझ्याकडून पाहिलं गेलं, तुझ्या स्वरूपाचं दर्शन झालं. आता अशा अवस्थेमध्ये मकरतुंडा मागिलीकडे होतासी तोची तू एवढे, रूप झालासी पुढे ओळखिले मी. जसं मकरतुंडा मागिलाकडे, मगराच्या तोंडाच्या मागच्या बाजूला होत है ना, त्याच्याकडे होतासी तोची तू एवढे, तोची तू एवढे होतासी, असा तसा होतास छोटा, परंतु तू एवढे रूप झालासी, तू हे सगळे रूप झालेला आहेस, हे मी यापुढे ओळखले, हे मी खरं पक्क मला समजलं, हे स्पष्ट मला कळलं. आता म्हणतात की असं आहे हे मला स्पष्ट याचं ज्ञान झालं. त्याविषयी पुढे किरीटिनं गदिनं चक्रिणं च,
किरीटिनं गदिनं चक्रिणं च,
तेजोराशिं सर्वतो दीप्तिमन्तं,
तेजोराशिं सर्वतो दीप्तिमन्तं,
पश्यामि त्वां दुर्निरीक्षं समन्तात्,
पश्यामि त्वां दुर्निरीक्षं समन्तात्,
दीप्तानलार्कद्युतिमप्रमेयं,
दीप्तानलार्कद्युतिमप्रमेयं,
पश्यामि त्वां दुर्निरीक्षं समन्तात् दीप्तानलार्कद्युतिमप्रमेयं,
पश्यामि त्वां दुर्निरीक्षं समन्तात् दीप्तानलार्कद्युतिमप्रमेयम्।
सांगतात की भगवान परमात्म्याचं स्वरूप कसं आहे. किरीटिनम किरीट मुकुटधारी, गदिनम अर्थात गदावाला, चक्रावाला, तेजोराशी तेजाची रास, सर्व बाजूने दीप्तिमान प्रकाशमान अशा त्वाम दुर्निरीक्षण पाहण्याकरिता अतिशय कठीण, समन्तात दीप्तानलार्क द्युतिमप्रमेय, समन्तात सर्व बाजूने दीप्त अनल आणि अर्क यांची द्युती जशी आहे या प्रकारे अग्नी आणि सूर्याच्या कांतीप्रमाणे ज्याची दीप्ती आहे अशा अप्रमेय, जो प्रमेय नाही, प्रमेचा विषय नाही, अशा तुला मी पाहिले. अप्रमेय तरी सुद्धा पाहिलं, त्याचा साक्षात्कार केला. किती कृपा भगवंताच्या कृपेनं एवढं घडलं. आता पहा एक एक पद. नोहे तोची हा श्री मुकटलेलासे श्रीहरी, आता तेज आणि थोरी
परी नवलकी बहु हे.
नोहे तोची हा श्री, पहा, नाही तोच श्रीहरी तोची श्री मुकुट लीलासी नोहे, तोच हा मुकुट आपल्या मस्तकावर धारण केला नाहीस काय? परी आताचे तेज आणि थोरी नवलकी बहु, म्हणजे पूर्वीचा तोच मुकुट तो आताही धारण केलेला नाही का? केलेला आहे, परंतु पूर्वीची त्या मुकुटाच्या तेजाची थोरी मोठेपणा आणि आताचा मोठेपणा हे फार अफाट आहे. नवलकी बहु, परी आताचे तेज आणि थोरी नवलकी बहु, हे फार नवल नाही काय? तेची हे वरिलियेची हाती चक्र परिजितया आयती, सावरितासी विश्वमूर्ती ते न मोडे खून. तेची हे वरिलियेची हाती, तेच हे वरच्याच हातानं, वरिलियेचे म्हणजे वरचा हात, म्हणजे चक्राचा हात वरच्या हातात, चक्र परिजितया आयती, चक्र हे परिजितया म्हणजे फेकण्याच्या तयारीत असलेलं चक्र आहे, तेच सावरितासी विश्वमूर्ती ते न मोडे खून. आणि म्हणजे फिरविण्याच्या तयारीने तो सावरून धरलेला आहेस, ते खून मोडत नाही. म्हणजे भगवान परमात्म्यानं हातात चक्र धारण केलं आणि चक्र तारण्या जसं आता फेकायचं याच तयारीत राहतं ना, असं धारण केलेलं आहे. ती तुझी खून या विश्वरूपातही मोडली नाही, चतुर्भुजातही तशी होती आणि विश्वरूपातही तशीच आहे. म्हणजे तू चक्र धारण केलं एवढं सांगायचं. त्यानंतर आता गदाही धारण केली याचं वर्णन करतात. एरीकडे तेची हे नोहे गदा आणि तळलिया दोन्ही भुजा निरारुधा वाघोरे सावरावया गोविंदा सरसरिया. एरीकडे दुसरीकडे पाहिले तर तीच ही गदा नाही काय, जी पहिली होती तीच आहे ना, तीच ही गदा आहे. परंतु आता पाहता चक्र आणि गदा हातात घेतल्या वाचून जे दोन हात बाकी राहिले ते खाली होते. आणि तळलिया दोन्ही भुजा निरायुधा, खाली असं जाणार दोन हात भगवंताचे कसे होते? निरायुध. त्यांना हातात घेतले नव्हते. असे खालच्या दोन्ही भुजा आयुध रहित होते. आणि त्याच वाघोरे सावरावया गोविंदा संसरलिया, त्या दोन खालच्या राहिलेले हात मोकळे ते भगवंतानं वाघोरे म्हणजे रसी घोड्याचा जो वाघदोर आहे, लगाम आहे, तो आवरण्याकरिता सरसावला. हे की नाही? हात इकडे लावलाय.
विश्वरूपाच्या विश्वरूपामध्ये सुद्धा.
हा हो, इथं लावले. आणि तेनेची वेगे सहसा माझ्या मनोरथा सहजा झालास विश्वरूपा विशेषा म्हणून जाणे. आणि त्याच वेगाने सहसा एकदम माझ्या मनोरथासारखा, माझ्या कल्पनेसारखा हे विशेष विश्वरूपा झालास, तो विश्वाच्या स्वरूपाला प्राप्त झालेला आहेस. म्हणून जाणे, म्हणून मी तुला जाणतो. आता यामध्ये पुढे काय बोलतात मग? परी काय सेवा हे चोर विस्मय करावया ही पाड नाही मज, चित्त होऊन जात से निर्बोध आश्चर्य येणे.
विस्मय करावया पाड नाही मज. आश्चर्य.
परी काय सेवा हे चोर, अरे अर्जुना, हे अरे भगवंता, हे काय से चोर, यात नवल कौतुक आश्चर्य काय? विस्मय करावया ही मज पाड नाही, मला आश्चर्य करण्याकरिताही काय नाही, योग्यता नाही. मला आश्चर्य करण्याची माझ्यात सुद्धा योग्यता नाही. चित्त होणे जात काय, कारण की चित्त होणे जात असे निर्बुज, तुझ्या स्वरूपाकडे पाहिलं तर माझं चित्त थकित होऊन जात. आश्चर्य हे ना, विस्मय करावया ही पाड नाही, आश्चर्य करण्याकरता सुद्धा माझ्यात योग्यता नाही. की आश्चर्य व्हायला योग्यता पाहिजे ना. चित्त होऊन जात असे निर्बुज येणे आश्चर्य. चित्त या आश्चर्याने निर्बुज म्हणजे थक्क होऊन जात.
काही कळत नाही. हे येत आथी का येत नाही, ऐसे विवरो नये काही, नवलांग प्रभेचे नवाई कैसे कोंदली संग. हे तर आथी का येत नाही, हे सगळं स्वरूप या ठिकाणी आहे किंवा नाही, ऐसे विवरो नये काही, हे काहीच सांगता येत नाही, असं वर्णन करता येत नाही. नवल अंग प्रभेची नवाई कैसी कोंदली सही. आश्चर्य आहे, अंगाच्या प्रभेचा चमत्कार या ठिकाणी सर्वत्र कसे व्याप्त झाले, आश्चर्य. म्हणजे इतकी अंगाची प्रभेचा चमत्कार सगळीकडे भरलेला आहे, हे काय सांगावं. म्हणजे त्याचं वर्णन करतात पुढे की येथ अग्नीची दिठी करपत, सूर्य खद्योत तैसा हारपत, ऐसे तीव्रपण अद्भुत तेजाची. येथ अग्नीची दिठी करपते, या ठिकाणी अग्नीची सुद्धा दृष्टी करपते. सूर्य खद्योत तैसा हरपत, सूर्य ज्याप्रमाणे काजवा असावा त्याप्रमाणे हरपतो. ऐसे तीव्रपण अद्भुत तेजाचे, असे या या तेजाचे अद्भुत तीव्रपण, या तेजाचा फार मोठा तीव्रपणा आहे. है की नाही? म्हणजे एवढं अतिशय प्रखर तेज आहे. सूर्य हे खद्योत, जसा खद्योत म्हणजे काजवा असावा त्याप्रमाणे कुठे त्या प्रकाशात लपून जातो हे काही कळत नाही, एवढा तीव्र प्रकाश आहे. हो का महातेजाची या महार्णवी बुडून गेली सृष्टी आघवी, की युगांत विजूंच्या पालवी झाकले गगन. हो का फार काय सांगा, महातेजाची या महार्णवी जणू काय महातेजाच्या महान तेजाच्या समुद्रामध्ये आघवी सृष्टी बुडून गेली, सगळी सृष्टी बुडली की युगांत विजूच्या पालवी झाकले गगन, किंवा युगाच्या अंतिम जे विजा त्या विजांच्या पदराने जसं काय जग गगन आकाश झाकून टाकले. ना तरी संहार तेजाची आजवाळा, तोडून मांस बांधला अंतराळा, आता दिले जाणार.
डोळा पाहावेना ना तरी किंवा संवार तेज, या संपूर्ण प्रलय काळाच्या काळाचं तेज, त्या प्रलय काळाच्या अग्नीच्या ज्वाळा तोडून अंतराळामाच बांधला. आकाशामध्ये एक माळा बांधला, म्हणजे लाकडे ठेवण्याकरता मंडपाकार जे बांधला आपण पाखरं उडवण्याकरता बनतो ना, तसा एक माळा बांधला. आता दिव्य ज्ञानाच्या डोळा पाहावेना, आता यापुढे दिव्य ज्ञानाच्या डोळ्याला सुद्धा हे पाहायला जमेना, पाहिलं जाईना. उज्ज्वळ अधिकाधिक भवस धडाडीत आहे अतिदाहस, पडत दिव्य चक्षु ही त्रास न्याहाळीता. उज्ज्वळ अधिकाधिक भवस, उज्ज्वल आणि अधिकाधिक फार धडाडीत आहे, अतिदाहस. धडाडीत म्हणजे भडकत आहे, अतिदाहस अतिशय दाहक, अतिशय दाह करणारा हा अग्नी भडकला. पडत दिव्य चक्षुषही त्रास न्याहाळीता, आणि एकदम आतूनही भडकला तर त्या अग्नीकडे पाहण्याकरिता दिव्य चक्षुला सुद्धा दुःख होऊ लागलं, दिव्य चक्षु सुद्धा त्रस्त होऊ लागले. पहा, आणि शेवटी त्याची स्थिती कशी होते? होका जे महाप्रळयीचा भडाड होता काळाग्नी रुद्राची आठाई गोड, तो तृतीय नयनाचा मोड फुटला जैसा. दृष्टांत देऊन सांगतात, हो का जे महाप्रळयीचा भडाड, महाप्रळयीच्या अग्नीचा जो भडका होता काळाग्नी रुद्राची आठाई गोड, काळ अग्नी रूपी रुद्राच्या ठिकाणी गुप्त होता. काळ अग्नी हा जणू काही रुद्र, त्याच्या ठिकाणी महाप्रळयाचा भडका गुप्त होता. तो तृतीय नयनाचा मड फुटला जायचा. तोच तृतीय नयनाचा मड म्हणजे ते कला, तृतीय नयन जणू काय उघडलंच आणि ती अग्नी बाहेर निघली. तैसे पसरले प्रकाशे सैंग पांच वनीचे या ज्वाळांचे वैसे
पडता ब्रह्मकटाह
कोळसे होता हाती. तैसे पसरले प्रकाशे, त्याप्रमाणे पसरलेल्या प्रकाशाने सैंग पांचवनीचे या ज्वाळांचे वैसे. पांचवनीच्या म्हणजे पंचात्मक प्रलयानळ, विद्युन्नल, वडवानळ, शिवनेत्रानल आणि द्वादशादित्यानल, या पाच प्रकारच्या अग्नीच्या ज्वाळांच्या लपट वेढे पडत होते आणि त्यामुळे ब्रह्मकटाह कोळसे होत राहते. जणू काय ब्रह्मकटाह म्हणजे हे सगळं ब्रह्मांड जणू काय त्यामध्ये भाजून कोळसे होऊ लागलं. या प्रकारे या परमात्म्याचं स्वरूप आहे देवा, असं तुझं स्वरूप मी पाहिलं. अंतिम ऐसा अद्भुत तेजोरासी
नाही व्याप्ती आणि कांतीसी पार तुझे.
अशा प्रकारे अद्भुत तेजाची खान जन्मामध्ये मी आश्चर्य पाहिलं. जन्माम्या नवल देखील असे, जन्मामध्ये एक हे आश्चर्य मी पाहिलं. या परमा याच्या व्याप्तीला अंत नाही आणि व्याप्ती आणि कांतीसी तुझ्या व्याप्ती आणि कांतीसी पार नाही. तुझ्या व्यापकतेला आणि तुझ्या प्रकाशाला कांतीला सीमा नाहीये. इतके आपण व्यापक आणि कांतिमान आहात हे आपण पाहिलं. उद्याच्या दृष्टीनं लवकर सोडतो. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते
पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम शांती.